ठाकरेंना मर्सिडीजची गरज नाही, तर तुमच्यासारखे लाखो ठाकरेंनी उभे केलेले लाचार काही लोक आज मर्सिडीजमध्ये फिरतायत. उद्धव ठाकरेंच्या शिवसैनिकांचा नीलम गोऱ्हे यांच्यावरती तिखट प्रहार आज सकाळपासून महाराष्ट्राच्या वेगवेगळ्या जिल्ह्यामध्ये पाहायला मिळतोय. नीलम गोऱ्हे ह्या चुकल्याच नक्कीच होय. नीलम गोऱ्हेंनी त्या मराठी साहित्य संमेलनामध्ये केलेलं वक्तव्य त्यांच्या अंगलट आलंय. नेमकं कसं, पुढील 2 मिनिटांमध्ये पाहूया. शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे आणि उद्धव ठाकरे यांनी नीलम गोऱ्हे यांना पुण्यातून आणल्याच्या नंतर विचारलं होतं, ही बाई कोण आहे? त्यावेळेस त्यांना उत्तर दिलं होतं की शिवसैनिक आहेत. त्यानंतर मात्र बाळासाहेबांनी आणि उद्धव ठाकरेंनी त्यांना 1, 2, 3, 4 वेळा तब्बल आमदार केलं आणि आमदार केलं ते म्हणजे त्यांच्या घरात एकही कार्यकर्ता नसताना, त्यांच्या घराच्या भोवती त्यांनी एकही शिवसेनेची शाखा निर्माण केली नसताना आणि त्यांनी कोणत्याही प्रकारचा पक्ष वाढवला नसताना नीलम गोऱ्हेंना उद्धव ठाकरेंनी मातोश्रींनी जे जेवढं दिलं ते त्यांच्या आयुष्यभरामध्ये त्यांनी कधीच कमवलं नसतं. अशा प्रकारची गडगंज संपत्ती ठाकरेंच्या नावामुळे आज नीलम गोऱ्हेंना महाराष्ट्रामध्ये मिळाली. त्याच नीलम गोऱ्हे यांनी असं वक्तव्य करून सध्या स्वतःवरच संपूर्ण महाराष्ट्राचा राग, द्वेष, संताप ओढून घेतला आहे. एकनाथ शिंदे यांच्यासोबत गेल्यानंतर नीलम गोऱ्हे यांना मात्र तिथे मंत्री ना आमदार ना कोणतं पद मिळाल्यामुळे त्यांचा संताप होतोय. आगामी काही काळामध्ये मंत्रिपद मिळेल किंवा राज्यसभा मिळेल यासाठी एकनाथ शिंदेंना खुश करण्यासाठी त्यांनी हे वक्तव्य केल्याची सध्या माहिती पुढे येत असल्याचं संजय राऊत यांनी म्हटलंय. संजय राऊत यांनी खूप मोठा प्रहार करत त्यांच्यावरती हल्लाबोल केला आहे. शिवसेनेचे नेते असणारे विनायक पांडे यांनी म्हटलंय, उद्धव ठाकरेंनी कोणत्याही पदासाठी माझ्याकडून एक रुपया मागितला नाही. मातोश्री हे पवित्र स्थान आहे. ठाकरेंच्या इथे अशा गोष्टी घडत नाहीत. मी चांगलं काम करत असल्याने त्यांनी मला सतत पदं दिली, पण विधानसभेच्या निवडणुकीत नीलम गोऱ्हे यांनी माझ्याकडून पैसे घेतले. पैशाच्या व्यवहाराशिवाय नीलम गोऱ्हे कार्यकर्त्यांना न्याय देत नाहीत. त्यांनी मला 100% तुला तिकीट देते असं सांगितलं होतं, पण मला ते मिळालं नाही. परंतु त्यांनी माझ्याकडून पैसे घेतले असा आरोप शिवसेना नेते विनायक पांडे यांनी रोखठोक केला आहे. त्यामुळे नीलम गोऱ्हे हे आता स्वतः अडचण झाले आहेत. त्यांच्यावरती अब्रू नुकसानीचा दावा ठोकला गेला आहे. मित्रांनो, उद्धव ठाकरेंवरती टीका करण्यापेक्षा आपण कसे आहोत हे लोकांनी त्यांनी पाहायला हवं. धन्यवाद. प्रतिक्रिया द्या.